भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित भीमाशंकर ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, 11वी आणि 12वी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट, JEE विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. भीमाशंकर junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. नाशिक ते ओझर दरम्यान दहावा मैल या ठिकाणी अनेक महिन्यांपासून सतत मोठी वाहतूक कोंडी निर्माण होत असून याचा मोठा फटका धुळे, सटाणा, नंदुरबार, चांदवड, पिंपळगावकडे जाणाऱ्या वाहनधारकांना बसतोय. धुळे, मालेगाव या ठिकाणाहून नाशिककडे येणाऱ्या वाहनधारकांना देखील या वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होतीये, मात्र संबंधित प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना या ठिकाणी केली जात नसल्यानं सायंकाळच्या सुमारास दररोज या ठिकाणी वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात होते. परिणामी तासनतास वाहनांची लांबच लांब रीघ बघायला मिळते. महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. अवजड वाहनांमुळे प्रामुख्यानं ही वाहतूक कोंडी होत असल्याचं निदर्शनास आलं असून या संदर्भात ठोस उपाययोजना करावी अशी मागणी वाहनधारकांकडून केली जाते. मंगळवारी देखील अशाच प्रकारची वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झाली. गुंतागुंतीची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काही नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागलं. वाहतूक कोंडी लवकर न निघाल्यानं तासनतास अनेक वाहनं महामार्गावर उभी होती. Baswant NH3 Digital, Ozar.